नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे. आपण पहिल्यांदा तवा गरम करायला ठेवलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते अशा मधून तोडून घेऊया. छानपैकी भाजून घेऊया. आता आपण यावर थोडंसं तेल टाकूया आणि छानपैकी भाजून घेऊया. आता यामध्ये एक टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, तो घालूया. तो पण छानपैकी भाजून घेऊया. 5-6 लसणाच्या पाकळ्या घालूया. आता आपण यामध्ये अर्धा चमच जिरे घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपलं हे टोमॅटो, मिरची वगैरे सगळे छानपैकी भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तवा गरमच आहे, आपण खाली ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया अशा पद्धतीने. मस्त असं झणझणीत टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.